होर्डिंग नियमांकडे पुण्यात दुर्लक्ष. पुण्यात अनेक ठिकाणी होर्डिंग उभारताना नियमावलीकडे दुर्लक्ष करून नदीपात्रात, रस्त्यावर, पदपथांवर परवानगी नसताना होर्डिंग उभारण्यात आले आहेत. प्रत्यक्ष पाहणी करणारा अधिकारी वेगळा आणि परवानगी देणारा वेगळा अशी पालिकेतील स्थिती आहे. होर्डिंगच्या बाबतीत सांगाड्याच्या नियमांकडे लक्ष देताना झाडे कापण्याकडे दुर्लक्ष केले जाते अशी परिस्थिती पाहायला मिळते. नियमावलीनुसार नदीपात्रात होर्डिंग उभारण्यास परवानगी नाही, परंतु खडकवासला ते खराडी नदीपात्रात सर्रास होर्डिंग आहेत. पदपथ आणि रस्त्यांवर होर्डिंगला परवानगी नसताना सर्व ठिकाणी होर्डिंग पाहायला मिळते. स्मार्ट सिटीने देखील इलेक्ट्रॉनिक जाहिरात फलक रस्त्यावरच उभारले आहेत. नियमावलीनुसार पादचाऱ्यांचा मार्ग व त्यांना मार्ग दिसण्यामध्ये अडथळा निर्माण होईल अशा जाहिरातींविरोधात कारवाई करणे आवश्यक आहे. याशिवाय नियमावलीनुसार जाहिरात फलकाचा कोणताही भाग त्या भूखंडाच्या बाहेर येता कामा नये असे हद्दीबाहेर आलेले फलक कोथरूडमध्ये सर्वाधिक बघायला मिळतात. तसेच फलकासंदर्भातील विम्याकडेही दुर्लक्ष केले जात असल्याचे निदर्शनास येते. सन दोन हजार आठ मध्ये महापालिकेत वृक्ष अधिकारी नसल्याने सर्वसाधारण सभेत ठराव मांडून वृक्ष छाटणी संदर्भातील अर्ज निकाली काढण्याचे अधिकार संबंधित क्षेत्रीय अधिकाऱ्यांकडे देण्यात आले आहेत, परंतु त्याचा विपर्यास होऊन वृक्षतोडीच्या परवानग्याही क्षेत्रीय अधिकाऱ्यांकडून दिल्या जात आहेत. सध्या पालिकेत अधिकृत वृक्ष अधिकारी कार्यरत असल्याने क्षेत्रीय अधिकाऱ्याच्या मार्फत वृक्षतोडीच्या परवानग्यांना तात्काळ स्थगिती द्यावी असे काही नागरिकांचे मत आहे. पुणे महापालिका होर्डिंग बाबत कारवाई करताना फक्त सांगाड्याविषयीच्याच नियमांवर भर देत आहे. आपल्या अधिकाऱ्यांना नियमावलीची आठवण करून देत आहे, पण होर्डिंगसाठी झाडे कापणे व अन्य नियमांचा उल्लेख देखील केला जात नाही. हे दुर्दैव असून शहरातील वृक्ष अबाधित राखणे ही आकाशचिन्ह विभागाचीही जबाबदारी आहे. याकडे हॉर्टिकल्चर मिस्त्रींनी दुर्लक्ष केले असल्यास त्यांना तत्काळ निलंबित करावे अशी ही मागणी पुण्यातील सुज्ञ नागरिकांनी केली आहे.